2 दिवस गावाकडे काय जाऊन आली आणि घर सगळं धुळीने माखलेले होतं. चला म्हटलं आता साफसफाई केल्याशिवाय काय आपल्याला चैन पडणार नाही. तर इथं जाळे वगैरे साफ काढून घेतले घरातले आणि तसंही मार्गशीर्ष महिना सुरूच झाला होता, कार्तिक महिना संपला आणि मार्गशीर्ष महिन्याची सफाई होऊन जाते लगे हात, म्हणून मी इथं साफसफाई करायला घेतली. ही मशीन म्हणजे स्टोरेज टेबल असल्यासारखंच आहे, कोणी काही आणतं आणि ह्याच्यावर ठेवतं, मला ते सारखं सारखं साफ करावंच लागतं. आणि इथं मशीन सुद्धा माझी साफ करून घेतली, वाईप्सनं पुसून घेतली. त्यानंतर किचनची थोडीशी साफसफाई करून घेतली आणि इथं बघा सगळं लपलेले कचरा बाहेर आलेले होतं साफसफाई केल्यामुळे. एवढा कचरा निघाला घरामध्ये आणि असं ओळखू पण येत नाही की कचरा आपल्या घरात एवढा आहे म्हणून. तर इथं गावाकडे गेले 2 दिवस मी व्हिडिओज अपलोड केला नाही. 2 दिवस तर व्हिडिओचं मी तयारी करून गेलेली होती, एडिटिंग वगैरे करून ठेवलेली होती व्हिडिओची. त्यानंतर इथं माझ्या लेकराच्या हातून व्हिडिओ ते डिलीट झाले. म्हटलं जाऊ द्या आता 2 दिवस गॅपच देऊया, त्यानंतर कंटिन्यू व्हिडिओ टाकू. आणि इथं मशीन लावायला म्हटलं तर मला एवढं इथं मशीन ओढून आणावं लागतं, बाथरूम समोर ठेवावं लागतं, त्यामुळे मी रोजचे कपडे हाताने धुते आणि कधीतरी ब्लँकेट वगैरे लावायचे असले, मोठे कपडे असले तर मी मशीन लावते. आणि रोज रोज ते मशीन ओढून आणण्यामध्ये मला काही तेवढं हे नाही, हाताने धुलेले चांगलं असतं म्हणून मी रोज हाताने धुते आणि मशीन कधीतरी लावते. इथं देवाची जागा सुद्धा थोडीशी साफसफाई करायला घेतली. खरं तर देवाची जागा तेवढी घाण होतच नाही, कारण की मी वरचेवर साफसूफ करत राहते देवाची जागा आणि साफ करूनच आपण देवपूजा केली की मन स्वच्छ असं म्हणजे प्रसन्न हो राहतो. त्यानंतर देवाची आरती केली, दंडवत घालून घेतलं, ब्लँकेट मशीनला लावलं. संध्याकाळच्या टाइमला खूप असं बोर होत होतं. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो, थोडंसं खाऊन पिऊन घेतलं. असा होता आजचा पूर्ण दिवस कामाचा. कसा वाटला?